नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत दशांश अपूर्णांक. आता दशांश अपूर्णांक म्हणजे काय, तर ज्या अपूर्णांकाचे छेद दहा, शंभर, एक हजार असे म्हणजेच दहा किंवा दहाच्या दहा दहा पटीत असतात त्यांना दशांश अपूर्णांक म्हणतात. उदाहरणार्थ सात छेद दहा, पंचावन्न छेद शंभर, दोनशे एकोणऐंशी छेद एक हजार. आता प्रत्येकाचा जो छेद आहे तो दहा दहाच्या पटीने वाढत गेला आहे. दहा, त्यानंतर शंभर, त्यानंतर एक हजार. दहा दहाच्या पटीने म्हणजे दहा, दहा गुणिला दहा बरोबर शंभर. शंभरला पुन्हा दहाने गुणलं तर येतील एक हजार. असे दहा दहाच्या पटीमध्ये जर छेदस्थानाची संख्या असेल तर अशा अपूर्णांकाला दशांश अपूर्णांक असे म्हटलं जाते. दशांश अपूर्णांकामध्ये दशांश चिन्ह वापरलं जातं, एका टिंबासारखं. हे दशांश चिन्ह म्हणजे काय आणि कशासाठी वापरतात ते पाहूया. संख्येतील पूर्णांक भाग संपल्याची खूण म्हणून पूर्णांकातील शेवटच्या अंकानंतर असा एक टिंब लिहितात, त्याला दशांश चिन्ह असं म्हणतात. पूर्णांक भाग संपल्याची खूण म्हणजेच की पूर्ण संख्या संपली आहे आणि त्याच्या पुढील जी संख्या आहे ती अपूर्ण आहे, ती दर्शवण्यासाठी अशा प्रकारे एका टिंबाचा वापर करून, म्हणजेच त्या टिंबाला म्हणतात दशांश चिन्ह. या दशांश चिन्हाचा वापर करून आपण ती संख्या ही दशांश अपूर्णांक आहे हे दर्शवू शकतो. दशांश चिन्हांचा वापर करून लेखन व वाचन. आता इथे काही उदाहरण घेतले आहे, ते दशांश चिन्हाचा वापर करून कसे लिहायचे आणि त्यांचं वाचन आणि लेखन कसं करायचं ते पाहूया. पहिलं उदाहरण आहे सात छेद दहा. हे व्यवहारी अपूर्णांक आहे, याला आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतरित करायचं आहे. तर सात हा तशाच्या तसाच लिहून घ्यायचा. त्यानंतर छेद आहे दहा, एकावर किती शून्य आहे तर एक शून्य आहे, म्हणून एकच स्थान सोडून दशांश चिन्ह द्यायचा. इकडे कोणतीही पूर्ण संख्या नाही म्हणून शून्य, शून्य दशांश चिन्ह सात. आता याचं वाचन करताना आपण दोन पद्धतीने करू शकतो. शून्य पूर्णांक आणि सात दशांश किंवा शून्य दशांश चिन्ह सात, या दोन प्रकारे आपण याचं वाचन करू शकतो. त्यानंतर आहे सात छेद शंभर. पुन्हा इथे सात जसेच्या तसे लिहून घ्या. एक वर किती शून्य आहे, दोन शून्य आहे, म्हणून दोन स्थान सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे. हा एक सात, इकडे कोणतं स्थान नाही आहे म्हणून शून्य घ्यायचा आणि नंतर दशांश चिन्ह. इथे कोणतीही पूर्ण संख्या नाही आहे म्हणून शून्य. आता ह्याचं वाचन करताना आपण शून्य पूर्णांक सात शतांश, कारण हा शतांशच्या स्थानावर आहे सात, म्हणून शून्य पूर्णांक सात शतांश किंवा शून्य दशांश चिन्ह शून्य सात असं याचं वाचन करता येईल. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे पंच्याऐंशी छेद दहा. पंच्याऐंशी जसेच्या तसे लिहून घ्यायचे. छेदात आहे दहा, एकावर एकच शून्य आहे, एक स्थान सोडून दशांश चिन्ह द्यायचं. याचं वाचन करताना आठ पूर्णांक पाच दशांश किंवा आठ दशांश चिन्ह पाच असं वाचन करता येईल. त्यानंतर आहे चौदा छेद शंभर. चौदा जसेच्या तसे लिहून घ्यायचे. एकावर किती शून्य आहे? दोन शून्य आहे, म्हणून दोन स्थान सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे, एक आणि दोन, इथे दशांश चिन्ह देऊन द्या. याचं वाचन करताना शून्य दशांश चिन्ह एक चार किंवा शून्य पूर्णांक चौदा शतांश अशा प्रकारे आपल्याला दशांश चिन्हाचा वापर करून त्या संख्येचं लेखन आणि वाचन करता येईल.